आता पहिलं कसं होतं की पहिलं शेण एकदम पातळ यायचं, काय मग ते चालू केल्यापासून शेण एकदम घट्ट यायला लागलं.
हां बर हां हां घट्ट म्हणजे अशा प्रकारे घट्ट यायला लागले एकदम, बरोबर आहे की नाही?
हां, अशा पद्धतीने या नव्हतं आलं पहिलं.
एवढं घट्ट कधी आलं होतं का हो शेण? पहिले कधीच नाही.
हां, तुम्ही
अशा प्रकारचं शेण कोणत्या गाई देतं?
अं, गा गावरान गाईचं येतं म्हणजे
गावरान गाय
<laughs> बरोबर आहे.
जर्सी.
जर्सीला अशा प्रकारचं शेण बघितलं तुम्ही कधी?
नाही.
नाही. मिल्क चार्जरच्या वापरामुळे तुम्हाला हा एक फायदा दिसून आलेला आहे, बरोबर? तो जेव्हा पातळ शेण येतो तेव्हा त्याचा वास कसा येतो?
वास येतो घाणमध्ये वास येत होता पहिला, काय एकदम घाण वास येत होता पहिला.
कसा? एकदम घाण वास येत होता. आता म्हणजे घाण वास येत नाही शेणाचा, बरोबर आहे की नाही?
आता वास येत नाही, येत नाही आता. हां,
म्हणजे ज्या शेणाचा घाण वास येत नाही ते खरं शेण, आणि ज्या जे रबडी पडली आहे म्हणजे एकदम निकृष्ट दर्जाचं जे काही भुसा पडलाय त्याचा जर घाण वास येत असेल तर ते शेण म्हणून वापर करता येईल का?
नाही.
शेतामध्ये ते शेण म्हणून वापर करू शकत नाही आपण, बरोबर आहे की नाही? तुम्हाला हां हम्म.
आता अजून एक फायदा असा की ही गाई आमची चार दिवसाला आजारी पडायची, का सुजायची तिची काय, तर ती थांबलं आता पूर्णपणे ते.
बरं हां अच्छा. आता ही गाय आपण बघतो की ही म्हणजे एकदम सध्या तरी थकलेली दिसतीये, बरोबर? हाडं दिसत आहेत तिचे. तिची समस्या काय काय होती पहिले?
हिची पहिली म्हणजे का सुजायची, काय का सुजली की ती खाणं पिणं डायरेक्ट स्टॉप करायची.
हां अच्छा.
काय मग डॉक्टर बोलावला की दोन दिवस
किती दिवस खाणं पिणं बंद करायची?
ट्रीटमेंट करत होतो आणि ट्रीटमेंट चालायची किती दिवस तिला फक्त एक दिवस ट्रीटमेंट केली की दोन दिवस खायची आणि तिथून पुढे परत आजारी पडायची, परत आजारी चालूच होता तिचा, झालाच नाही.
अच्छा. खायची, परत आजारी पडायची. म्हणजे आजारी पडायचा सिलसिला चालूच होता, बंद झालाच नाही कधी.
काय मग ते हे चालू केल्यापासून
अच्छा. म्हणजे खास तुम्ही हिच्यासाठी मिल्क चार्जर सुरू केलं.
हा हिच्यासाठी खास काय हिला हिला पहिलं वापरलं, मग चालू केलं सगळ्यांना.
अच्छा. पहिले हिला वापरले, मग नंतर अख्ख्या गोठ्याला सुरू केलं. बरं. आता एकंदरीत तुमचं जे किती हे किती दिवस चालू होतं आजारी पडण्याचं?
हे जशी गाय आता मी इकडून आणली, दिल्लीहून गाय आणली, काय हवामान तिला काही सेटलमेंट होत नव्हतं काही सांगता काय सारखी आजारी पडायची.
बरं, दिल्लीहून आणली होती. अच्छा अच्छा. हां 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 हां
पण हे चालू केल्यापासून एकदम जागेवर आली, म्हणजे आजारीच ना आता परत पडली.
हां
आता खाती बिती मस्त बाकी एकदम टाका टाका
हम्म. अच्छा, म्हणजे आता एकदम व्यवस्थित झाली.
हा बोल ना व्यवस्थित.
जेव्हा दर तीन दिवसांनी किती खर्च व्हायचा तुमचा?
आता साधारण मला एका ह्याला ट्रीटमेंटला आठशे ते नऊशे रुपये खर्च यायचा,
प्रत्येक ट्रीटमेंटला आठशे नऊशे रुपये खर्च यायचा दर तीन दिवसाला.
नऊशे रुपये खर्च यायचा तीन दिवसाला.
आणि हा साधारणतः सलग किती दिवसापासून चालू होता म्हणले?
हे जवळजवळ महिना चालू होतं, हे चालूच होतं.
महिनाभर हे चालूच होतं. <laughs> अच्छा.
काय हे चालू केल्यापासून तिला काय अडचण आलीच नाही परत, म्हणजे आली.
हां, तिला अजिबात अडचण आली नाही.
हां,
मिल्क चार्जरला सुरुवातीला किती दिलं तुम्ही?
हिला स्टार्टला शंभरच्या पुढे जास्त थोडं वाढवलं दिलं, नंतर शंभरवर आणली.
बर.
ही गाय आमची आजारी पडत होती, काय ही गाय आता बंद झाली आजार पडायची, पूर्णपणे बंद झाली.
हां हम्म. पूर्णपणे बंद झाले आजारी पडायचे, बरोबर?
हां,
आता एकंदरीत तुम्हाला या गायीला फायदा दिसून आला.
दिसू ना.
बाकीच्यांना मग आता पंधरा दिवस झाला माझा.
पंधरा दिवस झाले सुरू करून, बरोबर. तर या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला काय काय फरक जाणवले आता?
शेणामध्ये लगेच फरक आम्हाला जाणवला त्यांच्या काय एक पंधरा दिवसात शेणात
किती दिवसात? पंधरा दिवसामध्ये. ओके. शेणामध्ये फरक जाणवला.
जाणवला.
ओके. अजून बाकी अजून काय काय अनुभव आले तुम्हाला?
आता बाकी अजून एवढं नाही जाणवतं, काय महिना झाला म्हणल्यावर बाकीचं काय एवढं जाणवलं नाही आम्हाला, पण शेणामध्ये हां
बरोबर. हां, म्हणजे हळूहळू तुम्हाला ते जाणवेल, दुधामध्ये फरक दिसेल, बरोबर. आता चमकमध्ये काय फरक दिसतो?
हां हा च चमकमध्ये फरक झाला ना आता.
याच्या अगोदर कसं होती चमक? झालाय. अगोदर कशी होती त्यांची म्हणजे तब्येत वगैरे कशी?
चमक जरा चमक नव्हती एवढी अशी त्यांना, काय आता चमक त्यांना आली
अच्छा, हां, आली. ओके. म्हणजे ती एकदम बरी झाली.
नेहमी आता
आता कुठल्याही प्रकारचा तिला खर्च करावा लागत नाही, म्हणजे मेडिकल खर्च पूर्णपणे बंद झाला.
नाही, अजिबात नाही, पूर्ण बंद आहे. हां, डॉक्टर येते यायचं बंद झाले, बंद झाले.
ओके. डॉक्टर गोठ्यावर यायचे बंद झाले.
हां.
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा झाला. ओके. अजून?
आता मी तर असं सगळ्या सांगतो की बा माझी एक गाय आजारी पडत होती, काय ती गाय परत माझ्या आजारी पडली नाही, काय मग बघा तुमच्या ह्याने.
हां. हम्म. बरोबर.
तर मला एक दोघं जण म्हणली बी होती की आपल्याला जायचं आणायचं औषध तिथून, काय सांगितलं होतं ना गणेशचं नाव, म्हणलं गणेश
बर. हां हां हां. म्हणजे तुमचा अनुभव बघून आजारी पडायची बंद झाली म्हणून त्यांनी त्यांना वापरायची इच्छा झाली.
बंद झाले, इच्छा झाली. हां, काय
बर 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 बर. ओके. तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
दत्तात्रय सत्तधरणे, मुक्काम पोस्ट आंबळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
हम्म. अच्छा, ओके. आता आपण तुमच्या अं, घरी गोठ्यामध्ये आहोत. सर्व जनावर किती आहे आपले?
आठ जनावर आहे.
आठ जनावर आहे, बरोबर. आणि आपल्याकडे मिल्क चार्जर आपण सुरू केले जनावरांना साधारणतः किती दिवसापासून सुरू केले?
सुरू केलं. हां, साधारणतः एक महिना झाला माझा.
एक महिन्यापासून तुम्ही वापरायला सुरुवात केली आहे, बरोबर.
हां हां.
ओके. तर तुम्हाला याच्या मिल्क चार्जरच्या वापरानंतर तुमच्या गोठ्यामध्ये काय काय बदल अनुभव अनुभवाला आले? आणि हां,
पहिलं कसं होतं की पहिलं शेण एकदम पातळ यायचं, काय मग ते चालू केल्यापासून शेण एकदम घट्ट यायला लागलं.
बर. हां हां. घट्ट म्हणजे अशा प्रकारे घट्ट यायला लागले एकदा, बरोबर आहे की नाही?
हां, अशा पद्धतीने यायला नव्हतं आलं पहिलं नाही.
एवढं घट्ट कधी आलं होतं का शेण? पहिले कधीच नाही. तुम्ही किती दिवसापासून व्यवसाय करताय दूध व्यवसाय?
आता मी एक वर्ष झालं माझे.
एक वर्षापासून दूध व्यवसाय चालू आहे.
हां, एक वर्ष झालं
एवढं घट्ट शेण तुम्हाला बघायला नाही मिळत.
नाही मिळालं.
आता आपण आपल्या सोबत बरेच शेतकरी बंधू जोडलेले आहेत. आता सध्या इथं आहेत तुम्ही, तुम्ही पण याच ठिकाणी काम बघता, म्हणजे सॉईल टेक्नॉलॉजी मार्गदर्शनाचं काम बघता, बरोबर.
काम करतो.
तुम्ही यांच्याकडूनच शिकून आलाय.
हो, बरोबर. हां, एक हां
आणि आपले शरद भाऊ जगदाळे पण आहेत, तर हे पण अनुभवी शेतकरी आहे, बरोबर. तर आपण आता जर समजा वेगवेगळे गोठे बघितले तर अशा गोठ्यांमध्ये सगळ्यात मोठी समस्या म्हणजे शेण पातळ येणे, बरोबर आहे की नाही?
पातळी हां.
अतिशय पातळ शेण. आणि म्हणजे हे का बरं होतं, कारण चारा आणि ते चारा न पचणे म्हणजे अपचन होणे, अपचनाच्या माध्यमातून तो चारा पोटामध्ये सडणे आणि मग बाहेर पडणे, बरोबर.
हम्म.
आता तो जेव्हा पातळ शेण येतो तेव्हा त्याचा वास कसा येतो,
वास येतो घाण वास येत होता पहिला, काय एकदम घाण वास येत होता पहिला.
कसा एकदम घाण वास येत होता.
हम्म.
आता म्हणजे घाण वास येत नाही शेणाचा, बरोबर आहे की नाही?
आता वास येत नाही, येत नाही आता. हम्म. हां.
म्हणजे ज्या शेणाचा घाण वास येत नाही ते खरं शेण, आणि ज्या जे रबडी पडली आहे म्हणजे एकदम निकृष्ट दर्जाचा जे काही भुसा पडलाय त्याचा जर घाण वास येत असेल तर ते शेण म्हणून वापर करता येईल का?
हम्म. नाही,
शेतामध्ये ते शेण म्हणून वापर करू शकत नाही आपण, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. हां.
आता सर मला एक सांगा, तुमचा एक अनुभव, तुम्ही शेत शेतकरी आहात, तुमचा जनावर तुमच्याकडे आहेच, अशा प्रकारचं शेण कोणत्या गाई देतं?
हां हां. अं, गा गावरान गाईचं येतं म्हणजे जर्सी.
<laughs> बरोबर आहे. जर्सीला अशा प्रकारचं शेण बघितलं कोणी कधी नाही.
नाही.
मिल्क चार्जरच्या वापरामुळे तुम्हाला हा एक फायदा दिसून आलेला आहे, बरोबर.
हम्म. हम्म.
अजून काय काय फायदे जाणवले तुम्हाला?
आता आज एक फायदा असा की ही गाई आमची चार दिवसाला आजारी पडायची, का सुजायची तिची काय, तर ती थांबलं आता पूर्णपणे ते.
हां हम्म. बर हां अच्छा. आता ही गाय आपण बघतो की ही म्हणजे एकदम सध्या तरी थकलेली दिसतीये, बरोबर, हाडं दिसत आहेत तिचे. तिची समस्या काय काय होती पहिले?
हिची पहिली म्हणजे का सुजायची, काय का सुजली की ते खाणं पिणं डायरेक्ट स्टॉप करायची काय.
हां अच्छा.
मग डॉक्टर बोलावला की दोन दिवस
किती दिवस खाणं पिणं बंद करायची?
ट्रीटमेंट करत होतो आणि ट्रीटमेंट चालायची किती दिवस तिला फक्त एक दिवस ट्रीटमेंट केली की दोन दिवस खायची आणि तिथून पुढे परत आजारी पडायची, परत आजारी
अच्छा. खायची, परत आजारी पडायची, म्हणजे आजारी पडायचा सिलसिला चालूच होता, बंद झालाच नाही कधी.
चालूच होता तिचा, झालाच नाही काय.
अच्छा,
मग ते हे चालू केल्यापासून
म्हणजे खास तुम्ही हिच्यासाठी मिल्क चार्जर सुरू केलं.
हा हिच्यासाठी खास काय हिला हिला पहिलं वापरलं, मग चालू केलं सगळ्यांना.
अच्छा, पहिले हिला वापरले, मग नंतर अख्ख्या गोठ्याला सुरू केलं. बरं, आता एकंदरीत तुमचं जे किती हे किती दिवस चालू होतं आजारी पडण्याचं?
हे जशी गाय आता मी इकडून आणली, दिल्लीहून गाय आणली, काय हवामान तिला काही सेटलमेंट होत नव्हतं काही सांगायची काय, ते सारखी आजारी पडायची.
बरं, दिल्लीहून आणली होती. अच्छा अच्छा, हां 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 हां
पण हे चालू केल्यापासून एकदम जागेवर आली, म्हणजे आजारीच ना आता परत पडली.
हां
आता खाती बिती मस्त बाकी एकदम टाकाटाक
हम्म. अच्छा, म्हणजे आता एकदम व्यवस्थित झाली.
व्यवस्थित
जेव्हा डॉक्टर येत होते तेव्हा म्हणजे दोन दिवसाला खायची, तिसऱ्या दिवशी आजारी पडायची.
आजार परत पडायची. हा,
मग दर तीन दिवसांनी किती खर्च व्हायचा तुमचा?
आता साधारण मला एका ह्याला ट्रीटमेंटला आठशे ते नऊशे रुपये खर्च यायचा,
प्रत्येक ट्रीटमेंटला आठशे नऊशे रुपये खर्च यायचा दर तीन दिवसाला.
नऊशे रुपये खर्च यायचा तीन दिवसाला.
आणि हा साधारणतः सलग किती दिवसापासून चालू होता म्हणले?
हे जवळजवळ महिना चालू होतं, हे चालूच होतं.
महिनाभर हे चालूच होतं. <laughs> अच्छा, हां,
काय हे चालू केल्यापासून तुला काय अडचण आलीच नाही परत, म्हणजे आली नाही.
तिला अजिबात अडचण आली नाही. मिल्क चार्जरला सुरुवातीला किती दिलं तुम्ही?
हिला स्टार्टला शंभरच्या पुढे जास्त थोडं वाढवलं दिलं, नंतर शंभरवर आणली.
बर.
ही गाय आमची जी आजारी पडत होती काय, ही गाय आता बंद झाली आजार पडायची पूर्णपणे बंद झाली.
हां. हम्म. पूर्णपणे बंद झाले आजारी पडायचे, बरोबर.
हां,
आता एकंदरीत तुम्हाला या गायीला फायदा दिसून आला.
दिसून आला.
बरं, मग आता जेव्हा आजारी पडत होती तेव्हा तुम्हाला हे मिल्क चार्जर बद्दल माहिती कुठून मिळाली?
ही माहिती अशी आम्ही यूट्यूबला पाहिली आमच्या मुलाने काय, मग यूट्यूबला पाहिल्यानंतर आम्ही कंपनीला फोन केला.
बर, अच्छा. हां. ओके.
मग कंपनीनं आम्हाला गणेश बेंद्रे त्या यांच्याशी कॉन्टॅक्ट करा सांगितलं आम्हाला.
हां हां हां. बरं, मग त्यांच्याकडून तुम्हाला उपलब्ध झालं.
मग यांच्याकडून आम्हाला उपलब्ध झाला.
बरं बरं बरं. आता आपण जर एकंदरीत बघितलं, आपल्या जर बाकीचे जे जनावर आहे, आता तुम्ही तुम्ही ऑब्झर्वेशन केलंच असणार आहे की त्यांची चमक जर बघितली आपण, बरोबर आहे की नाही, तर शायनिंग त्यांच्यावरती अतिशय सुंदर आहे आणि एकदम च चमकतायत त्या, बरोबर. तुम्ही कुठलंही जनावर जर बघितलं, आता तुम्ही एक महिनाच झाला सुरुवात करून, नाही बाकीच्यांना सुरुवात करून किती दिवस झाले?
महिना झाला. हां, बाकीच्यांना मग आता पंधरा दिवस झालं माझं.
पंधरा दिवस झाले सुरू करून, बरोबर. तर या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला काय काय फरक जाणवले आता?
शेणामध्ये लगेच फरक आम्हाला जाणवला त्यांच्या काय पंधरा दिवसात शेणात
किती दिवसात? पंधरा दिवसामध्ये. ओके. शेणामध्ये फरक जाणवला.
जाणवला.
ओके. अजून बाकी अजून काय काय अनुभव आले तुम्हाला?
आता बाकी अजून एवढं नाही जाणवतं, काय महिना झाला म्हणल्यावर बाकीचं काय एवढं जाणवलं नाही आम्हाला शेणामध्ये.
बरोबर. हां, म्हणजे हळूहळू तुम्हाला ते जाणवेल, दुधामध्ये फरक दिसेल, बरोबर.
हां
आता चमकमध्ये काय फरक दिसतो?
हां हां, च चमकमध्ये फरक झाला ना आता.
त्याच्या अगोदर कसं होती चमक? झालाय. अगोदर कशी होती त्यांची म्हणजे तब्येत वगैरे कशी?
चमक जरा चमक नव्हती एवढी अशी त्यांना काय, आता चमक त्यांना आली.
अच्छा. हां, आली आहे. ओके. म्हणजे सर्वात मोठा फायदा म्हणजे ही जण ही जी गाय आहे ही नेहमी आजारी असायची, ही एकदम बरी झाली आहे.
नेहमी आजार
आता कुठल्याही प्रकारचा तिला खर्च करावा लागत नाही, म्हणजे मेडिकल खर्च पूर्णपणे बंद झाला.
नाही, अजिबात नाही, पूर्ण बंद आहे. हां, डॉक्टर येतं यायचं बंद झाले, बंद झाले.
ओके. डॉक्टर गोठ्यावर यायचे बंद झाले.
हां,
अच्छा, म्हणजे एकंदरीत तुम्हाला चांगल्या प्रकारे फायदा झाला. ओके. अजून काय वेगवेगळे अनुभव तुम्हाला दिसून आले?
आता अजून बाकीचं तर काय लगेच नाही आम्हाला अजून जाणवलं बाकीचं, जे एवढं झालं ते आम्ही तुमच्यासमोर सांगितलं.
हां हां. ओके, एवढं जाणवलं. बरं, आतापर्यंत तुम्ही ह्या गाईला किती दिले आणि सर्वांना किती किलोपर्यंत मिल्क चार्जर दिले?
पंचवीस मिली हे केलं सांग, पंचवीस आमच्या पहिल्या चार.
नाही नाही, ह्या अशा बकेट किती झाल्या? पहिल्या चार बकेट झाल्या, बरोबर. आणि याच्यानंतर अजून काय किती घेतले?
आता पंचवीस किलोची परत बॅग आणली, बॅग आणली.
पंचवीस किलोची बॅगच घेऊन आले तुम्ही, बरोबर.
हां,
म्हणजे तुम्हाला एक छान अनुभव आल्यानंतर तुम्ही डायरेक्ट पंचवीस किलोचं मोठं पॅक घेऊन आले, बरोबर की नाही?
बॅग, हां बॅग आणली. हां
मग आता याच्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट पण मिळतं पंचवीस किलो जर घेतलं तर, बरोबर की नाही?
हां,
म्हणजे तीनशे रुपये किलो पडतं, म्हणजे तो पण तुम्हाला फायदा त्याच्यामध्ये आहे जर जास्त क्वांटिटीमध्ये जर तुम्ही घेतलं तर, बरोबर.
फायदा झाला. हां,
एकंदरीत आपले जे सर्व जे शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही, जे दूध व्यावसायिक आहे त्यांच्याकडे जर जर अशी समस्या येतच असतात, डॉक्टरची हेलपाटी चालूच आहे, पैसे खर्च चालूच आहे, अशा शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
आता मी तर असं सगळ्या सांगतो की बा माझी एक गाय आजारी पडत होती काय, ती गाय परत माझ्या आजारी पडली नाही काय.
हां. हम्म. बरोबर.
मग बघा तुमच्या ह्याने, तर मला एक दोघं जण म्हणली बी होती की आपल्याला जायचे आणायचे औषध तिथून काय, सांगितलं होतं ना गणेशचं नाव, गणेश
बर. हां हां हां. म्हणजे तुमचा अनुभव बघून आजारी पडायची बंद झाली म्हणून त्यांनी त्यांना वापरायची इच्छा झाली.
बंद झाला, इच्छा झाली. हां, काय
बर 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 बर. ओके. म्हणजे एकंदरीत तुम्ही मिल्क चार्जरच्या वापराने आनंदी आहात, बरोबर की नाही?
हां,
म्हणजे तुमच्या जनावरांच्या गोठ्यातला म्हणजे आजार संपलाय पूर्णपणे.
आजार संपला असंच म्हणावं लागणार.
<laughs> ओके. बर बर बर. अं, गणेश बेंद्रे सरांचा पण अं, त्यांनी तुम्हाला उपलब्ध करून दिलं, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद.
हां.
बरोबर की नाही?
बरोबर आहे.
आज आपण शिरूर भागात आपले जे सर आहे तर ते बघताय, म्हणजे आंबे भागात, शिरूर भागात जे काम बघताय, तर सर तुमचं माहिती केंद्र कुठे आहे आणि तुमचं अ, नाव नंबर सांगा ना.
हम्म, हम्म.
माझं नाव गणेश अरुण बेंद्रे, माहिती केंद्र आंबळ्यामध्ये आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस छत्तीस. कोणाला मिल्क चार्जर किंवा शेतीविषयी काही माहिती पाहिजे असेल किंवा प्रोडक्ट पाहिजे असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके, मार्गदर्शन पण एस सी टी वैदिक तंत्रज्ञानात तुम्हाला तुम्ही देता सर्व सगळ्यांना.
हो हो.
ओके, चालेल सर, खूप खूप धन्यवाद आपले. आपलं जे मार्गदर्शन आहे, आपण जे अनुभव सांगितले ते आपल्या शेतकरी बांधवांना खूप फायदेशीर ठरणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
त्यांच्या गोठ्यामध्ये पण तुमच्यासारखीच सुख समाधान आणि आजारमुक्त गोठा होणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.